श्री स्वामी समर्थ. भगवान हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर म्हणतात. ज्या घरात भगवान शंकराची पूजा नियमानुसार केली जाते तिथे शुभ, सुख आणि समृद्धी वास करते. महादेवाच्या कृपेने त्या घरात सदैव सुख समृद्धी नांदत असते अशी मान्यता आहे. भगवान शिव लवकर प्रसन्न तर होतात. भगवान शिवाच्या भोळ्या स्वभावामुळे भक्ताला देव सदैव सुखी ठेवतात, परंतु भगवान शिव यांना क्रोध देखील लवकर येतो. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये या चुका करणे टाळावे म्हणून भगवान शिवाच्या पूजेचे विशेष नियम आहेत, ते आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन आला असाल तर भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनेलला सर्वप्रथम तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया नियमांचे पालन करून पूजा निश्चित कशी करायची, आपल्याला पूजा केल्याचे फळ कसे मिळेल आणि भगवान शिवांचा अखंड आशीर्वाद कसा मिळेल. आपल्याला अकाल मृत्यू कधीही येणार नाही आणि तुमच्यावर येणारे सर्व संकट भगवान शिव स्वतः निरसन करतील. शंकराच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शंकरासारखा दुसरा पर्याय असू शकत नाही. भक्ताने महादेवाची आरती आणि कथा वाचणे अवश्य आहे. त्याचबरोबर महादेवाच्या मंत्राचा जपही करावा. तुम्ही भगवान शंकराच्या अनेक मंत्रांचा जप करू शकता. शंकराच्या पंचाक्षर मंत्र तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, ओम नमः शिवाय. या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या सभोवतालीही आनंद वाटतो. सनातन परंपरेत जरी शंकराची उपासना अगदी साधी सोपी मानली गेली असली, कारण भगवान शंकर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही बेलपत्र वाहून पूर्ण करू शकतात, परंतु त्यांच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम आहेत. प्रत्येक शिवभक्ताने नेहमी हे पाळावे. पहिला नियम म्हणजे सोमवारी कशी पूजा करायची. सोमवार भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करा आणि शिव मंदिरात जा आणि भोलेनाथला दूध आणि पाण्याने अभिषेक करा. यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल अर्पण करा आणि दूध अर्पण करा. भगवान शंकर यांना भांग, धोत्रा, बेलपत्र, दुर्वा इत्यादी अर्पण करा. तूप आणि साखरेपासून बनवलेली एखादी वस्तू भगवान शंकराला प्रसाद म्हणून अर्पण करा किंवा एखादं फळही चालेल. नंतर शिवचालिसा आणि आरती करा. असे म्हटले जाते की या दिवशी पती पत्नीने एकत्र पूजा करावी, यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते. नंबर 2, तुम्ही भगवान शंकराचे भक्त असाल तर तुम्ही त्यांची पूजा करताना दिशेची विशेष काळजी घ्यावी. भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र कोठेही कोणत्याही दिशेला लावू नका, तर घराच्या ईशान्य दिशेला आपले पूजेचे स्थान बनवा आणि पवित्रतेने ठेवा आणि दररोज त्यांची पूजा करा. नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंग हे साधनेसाठी आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. त्यामुळे शिवपिंडीचे निमुळते टोक हे उत्तरेकडेच असावे. शिवपूजामध्ये कधीही हळदी कुंकवाचा वापर करू नये. भगवान शिवाला भस्म आवडते, म्हणून भगवान शिवाच्या शिवपिंडीवर भस्म लावावे. जर तुम्ही या नियमाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही पुण्याऐवजी पापात सहभागी होऊ शकता. गुलाल आणि बुक्का ह्याचा सुद्धा वापर केला तरीही चालतो. घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका जिथे पूजा आणि दर्शन क्वचितच शक्य असेल. आणि त्याचप्रमाणे एकदा शिवलिंगाची पूजा जिथे स्थापित केली की पुन्हा त्याची जागा बदलण्याची चुका करू नका. नंबर 4, महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करा. असे मानले जाते की रुद्राक्षाची उत्पत्ती ही भगवान शंकराच्या अश्रूंपासून झालेली आहे. त्यामुळे रुद्राक्ष माळेने आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर ज्या माळेने तुम्ही जप करता ती माळ स्वतः परिधान करायची नाही, म्हणजे ती घालायची नाही. आणि शंकराचा महामंत्र जपता म्हणजेच शंकराचा महामंत्र जपता ती माळ कधीच गळ्यात घालू नका. तुम्ही ती माळ महादेवाच्या पिंडीला घातली तरीही चालते. जमिनीवर बसून महादेवाची साधना कधीही करू नका. नंबर 5, शक्य असल्यास त्याच आसनावर बसून शिवाची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी. दुसऱ्याच्या आसनावर बसून पूजा करू नये किंवा दुसऱ्याच्या हाराने शिवमंत्राचा जप करू नये. तुम्ही संपूर्ण महिना भक्तिभावाने घालवू शकत नसाल तरी केवळ श्रावण सोमवारी भगवान शिवाची पूजा केल्याने त्यांना आनंद होतो असे म्हटले जाते. बरेच म्हणून आपण या दिवशी उपवास करावा आणि शिवपूजेत मग्न व्हावे. नंबर 6, भगवान शिवाला अतिशय प्रिय असलेले बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याचाही नियम आहे. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला कुठेही छिद्र नसावे.
छिद्र असलेले बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण अजिबात करू नये. जर तुमच्याकडे कमी बेलपत्र असतील तर तुम्ही जेवढे आहेत तेवढेच अर्पण करा. मात्र छिद्र असलेले बेलपत्र कधीही अर्पण करू नये. स्वच्छ आणि सुंदर असलेले बेलपत्र शिवपिंडीवर वाहावेत. जेव्हा तुम्ही भगवान शिवाची पूजा कराल तेव्हा बेलपत्र आणि शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून देठाचा जाड भाग, ज्याला वज्र म्हणतात, तो तोडून शिवलिंगावर पान उलटे अर्पण करा. नंबर 7, शिवाच्या पूजेत कधीही मावळलेली फुले अर्पण करू नका. मावळलेली म्हणजे सुकलेली. शिवाच्या पूजेमध्ये नेहमी ताजी फुले अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी गंगेच्या शुद्ध पाण्याने आंघोळ करून शिळी फुले काढून टाकावी. महादेवाच्या पूजेत तीळ आणि चंपा या फुलांचा वापर केला जात नाही, या गोष्टीची काळजी घ्या. नंबर 8, स्वच्छ कपडे घाला. सोमवार उपवासाच्या दिवशी शक्यतो स्वच्छ कपडे घालावेत. मळलेले फाटलेले असे कपडे घालू नयेत. आपलं मन देखील यामुळे अस्वच्छ आणि अपवित्र होतं. जर तुम्ही स्वच्छ आणि पांढरे कपडे घातले तर तुमचे मनही स्वच्छ आणि पवित्र राहतं. दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. नंबर 9, पूजा साहित्य आणि पद्धत. शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा आणि त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र, धातुरे म्हणजे धोत्र्याचे पांढरे फूल, राखचंदन, अक्षदा, फळे आणि मिठाई अर्पण करा. नंबर 9, ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करा. यासोबत तुम्ही शिवचालिसा, रुद्राष्टक आणि महामृत्युंजय मंत्राचा पाठ करू शकता. नंबर 10, उपवास पाळणे. दिवसातून एकदाच फळांचा आहार घेणे किंवा उपवास पूर्ण करणे. दिवसभर शिवभक्ती बाळगा, सत्य बोला, संयमी राहा. मांस आणि मद्यपान करू नका, यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकता प्रवेश करते. नंबर 11, संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका किंवा वाचा. नंबर 12, शक्यतो पांढरे कपडे घाला आणि मनापासून पूजा करा. पूजास्थळावर, शिवलिंगावर किंवा मूर्तीवर पंचामृताने अभिषेक करताना या गोष्टी अर्पण करा. बेलपत्र, धोत्र्याची पांढरी फुले, अक्षदा, पंचामृत फळे, मिठाई इत्यादी अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. उपवास सोडणे. संध्याकाळी पूजा आणि आरतीनंतरच उपवास सोडा. हलका आहार घ्या. खिचडी, उपमा घेतात. बरेच भक्त उपवास सोडताना न बोलण्याचा देखील संकल्प करतात. नंबर 13, शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय संध्याकाळी वाचा. त्यामुळे संपूर्ण शिवलीलामृत वाचल्याचे फळ मिळते. नंतर भगवान शिवाची आरती करा, कथा श्रवण करा, पारण करा. संध्याकाळच्या पूजानंतरचा जेवण करा. सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवारी व्रत केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात.
नंबर 14. सुख, समृद्धी, संतती आणि वैवाहिक मूल्य वाढतात. पुराणानुसार अविवाहित मुली आणि विवाहित महिला विवाह, स्नेहसंबंध आणि कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. सर्वत्र महिनाभर कुटुंब कल्याणासाठी हे व्रत करतात. नंबर 15. 12 महिन्यांपैकी सर्वात पवित्र महिना मानला जातो, कारण या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांच्या पूजा केल्याने व्यक्तीला सर्व भौतिक सुख मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून, दुःखापासून आणि दारिद्र्यापासून कायमची मुक्तता मिळते. भक्तांनो, या पवित्र श्रावण महिन्यात काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मात आलेल्या सर्व पापापासून मुक्त होऊ शकते. नंबर 16. या महिन्यात कांदा आणि लसूण खाऊ नये. कांदा तांत्रिकांचे कारक आहे. नंबर 17. भगवान भोलेनाथला साखरेचा गोड पदार्थ किंवा मनुका अर्पण करू शकता. नंबर 18. शिवपुराणानुसार गव्हापासून बनवलेला पदार्थ भगवान शंकराला अर्पण करावेत. असे केल्याने भगवान शंकर खूप प्रसन्न होतात. तुमच्या जीवनात सुख समृद्धी येते. नंबर 19. सोमवारी प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी सोमवारी तांदूळ, दूध आणि चांदीचे दान करा. असे केल्याने तुमच्या जीवनात सुख शांती येईल, आर्थिक समस्याही दूर होतील. नंबर 20. कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी शिवलिंगावर पाण्यात तांदूळ मिसळून अर्पण करा. असे केल्याने कर्जाच्या समस्येपासून मुक्ती मिळते. नंबर 21. सोमवारी दान करणे शुभ असते. पांढरे कपडे, फूल, धान्य, मिठाई, दूध, दही, साखर, मिठाई यांसारख्या पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे सोमवारी दान करावे. यामुळे जीवनातील कष्ट दूर होतात. सुखी आणि वैवाहिक जीवनासाठी सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष दान करावे. हा उपाय केल्याने पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. नंबर 22. सोमवारी शिवलिंगावर दुधात केशर मिसळून अर्पण करा आणि ओम नमः शिवाय चा जप करा. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि सौभाग्य वाढते, म्हणजे सौभाग्य प्राप्त होते. नंबर 24. भगवान शिवाच्या पूजेत या चुका मुळीच करू नयेत, अन्यथा पूजा केल्याचे फळ मिळत नाही. तुम्ही विशेषतः लक्षात ठेवावे की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपती अर्पण करू नये. यामुळे भगवान शंकर खूप क्रोधित होतात. यामुळे संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचे नावच आहे नाशपती. नंबर 25. कधीही काळे कपडे परिधान करू नये. श्रावण महिन्यात ना एक काळजी घ्या, तुम्ही काळे कपडे अजिबात परिधान करू नये आणि भगवान शिवाची तर काळे कपडे घालून पूजा करूच नये. यामुळे भगवान शिव अत्यंत क्रोधित होतात, आपल्याला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. त्यामुळे काळे रंगाचे कपडे वर्ज्य करा. नंबर 26. शंख आणि तुळशी याशिवाय भगवान विष्णूची पूजा तर अपूर्ण मानली जाते. त्या पवित्र शंख आणि तुळशीचा उपयोग भगवान शिवाच्या पूजेमध्ये मात्र चुकूनसुद्धा करू नका, कारण शिवपूजेमध्ये या दोन्ही गोष्टी निषिद्ध आहेत. नंबर 27. भोलेनाथांना प्रसन्न करायचे असेल तर सोमवारी व्रत अवश्य ठेवा. सोमवारी व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि प्रलंबित कामं पूर्ण होतात. जर तुम्ही कडक उपवास ठेवू शकत नसाल तर दिवसातून एकदाच फळे खाऊ शकता किंवा मीठ नसलेले अन्न खाऊ शकता. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.